Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. बकरी ईदच्या दिवशी हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न भांडूप येथील क्रोमा सेंटरमधील रशीद नावाच्या मॅनेजरने केला आहे. बकरी ईदच्या दिवशी जितेश शर्मा या कर्मचाऱ्याने गंध लावून कामावर आला होता. त्यावेळी मॅनेजर रशीदने बकरी ईदच्या दिवशी तू गंध का लावून आला, गंध लावायचा असेल तरी ते काम करू नको असे म्हणत त्याला गंध पुसायला लावला. पण जितेशने गंध पुसायला नकार दिल्याने त्याचे ट्रान्सफर करण्यात आले. सदरील घटना मनसे पदाधिकारी यांना समजताच पदाधिकारी व कार्यकर्ते क्रोमा सेंटर येथे पोहोचले. आमच्या हिंदू बांधवांना त्रास द्याल तर मनसेची लाथ बसेल अशी भूमिका मांडत मनसेच्या वतीने क्रोमा सेंटर बंद करण्याचे आवाहन केल्यामुळे मॅनेजर माफी मागितली. यावेळी विद्यार्थी सेनेचे विभागाध्यक्ष प्रतीक मांजरे, कार्यकारिणी सदस्य प्रीतम जाधव, उपविभागाध्यक्ष विवेक पिसोटे, नितीन साळकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news, Pune.
त्याला इथे बाहेर, नाही नाही, त्याला बाहेर यायला सांगा ना.
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही आम्ही लॉक लावणार.
नाही नाही
त्याला माफी मागा सांगायची.
नाही नाही, आम्ही टाळा लावणार.
आता माफी मागा.
मी काय बोलतो?
आता काय करू नका.
आता बाबा त्याला इथे बोलवा. त्याला सांगा गव्हर्नमेंट इकडे दाखवायचं नाही, सर्व काचा फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार आमचं. त्याला बोलवा. तुम्ही नाही, त्याला बोलवा, त्याच्याशी टेन्शन आहे आम्हाला.
नाहीतर इथे एकाला पण येऊन देणार ना, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा.
हिंदू मुस्लिम दंगल करायची तुम्हाला? त्याला करायची हिंदू मुस्लिम दंगल? तो हिंदू मुस्लिम म्हणतात त्याला बोललाय. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
हिंदू मुस्लिम होत नाही.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना. बकरी ईदच्या दिवशी याला बोलतो टीका लागा की नाही आणे का? त्याच्या वापस आहे काय क्रोमा? आम्ही इथे नाही, इथे बोलवा.
इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला.
आम्हाला त्याला इथून माफी मागा सगळं कन्सेप्ट संपला आणि त्याला इथून वॉर्निंग, त्याला ट्रान्सफर
इथे आणून बॅनर लावणार.
तुला ट्रान्सफर कुठे दिली ट्रान्सफर?
काय करायचं नाही, त्याला यायला सांगा. सॉरी बोलत नाही, अभी नाही ना. अभी
हे टीका लावला म्हणून याला पाहू इथे.
वेगळा माणूस, माझा माझा नंबर होता ना?
ललित बोल.
नव्हता.
टीका लावला ट्रान्सफर देणार.
त्याला बोलवा इकडे. सरपंच बोला, पोलीस आले. त्याला बोला आता इथे सॉरी बोलायला सांगा. काय माफी
त्याला इथे बोलून माफी सांगा, माफी मागा सांगा.
माफी मागायला सांगा.
आणि या मुलाला इथेच इथेच घ्या.
काय नाही, विषय काय नाही.
याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या. उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोरमध्ये कोणासोबत पण होऊ शकतो. आम्हाला इथे वाद करायचा नाही.
No other justification. Why was I not informed? If this was the case, I would have solved this earlier. Now all this drama for what? Because of your attitude? You will take the decision for this store, I will take the decision for this store. Don't say sorry to me. I don't care.
First of all, you are out of my store.
त्याची माफी मागा, त्याला त्रास झाला, त्याला तुम्ही डायरेक्ट हे कुठे इकडे त्याला डायरेक्ट पाहूया ट्रान्सफर करताय. आम्हाला हे बघा, इतके वर्ष
काय का सॉरी बोल रहा है? एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
आपको जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ कर दीजिए.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये.
एवढ्या टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी आहे, त्याचं नाव खराब करू नका.
यार. You are fucked up.
आणि आम्हाला कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे, त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता. आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदलाच म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एवढे बाकीचे एम्प्लॉई आहेत.
रिवोक पाहिजे का?
तुला ट्रान्सफर पाहिजे इथे परत सर?
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, यांना समन द्या. आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचं आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
ट्रान्सफर इथं
हा हा ना, हा तर गेला.
नाही, नाही, नाही.
हा तर गेला.
गेला. हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा. या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या. आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो. तुम्ही जो अरोगेन्स दाखवून इथे गेलात ना, असं नाही करायचं.
मेरा बॉडी लैंग्वेज अगर एरोगेंट वाला लगा, I am sorry sir.
उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाय द्यायचा. आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.